ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करत लाखो वैष्णवांचा मेळा अकलूजमध्ये दाखल. इंदापूर तालुक्यातील सराटी मुक्कामी असणारा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि याच पालखी सोहळ्यासह अनेक संतांच्या पालख्यांचा मेळा आज शुक्रवारी पहाटे नीरा नदी येथे पादुका स्नान करून लाखो वैष्णवांसह सोलापूर जिल्ह्यात अकलूज येथे दाखल झालाय. यावेळी राज्याचे अजातशत्रू नेतृत्व विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, म्हाडा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील, युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. पालखी सोहळा अकलूज येथे दाखल झाल्यानंतर सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानावर मानाचा गोल रिंगण सोहळा याची देही याचा डोळा पार पडला. यावेळी उपस्थित हजारो वैष्णवांसह अकलूज आणि परिसरातील नागरिक हरिनामाचा गजर करत भक्तिभावात तल्लीन होऊन गेल्याचं पाहायला मिळालं. मानाचा गोल रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आई साहेब नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यासह अनेक पुरुष आणि महिला भाविक भक्तांनी फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी अनेक बालगोपाळांनी वारकरी संप्रदायासारखी वेशभूषा करून लक्ष वेधून घेतलं होतं. गोल रिंगण सोहळा पार पडल्यानंतर अकलूज येथे दाखल झालेले लाखो वैष्णव यांनी विसावा घेतला. आषाढ महिन्यात पंढरपूरच्या दिशेनं निघालेले लाखो वारकरी संप्रदाय विठू माऊलीचं दर्शन ओढीनं पायी प्रवास करत असतात. आज हे सर्व माऊली अकलूज मुक्कामी आल्यानं संबंध अकलूज शहर भक्तिभावात तल्लीन होऊन गेल्याचं पाहायला मिळालं. सदर पालखी सोहळा व्यवस्थितपणे पार पडण्यासाठी अकलूज नगर परिषद, अकलूज पोलीस ठाणे आणि अकलूज येथील समस्त नागरिक प्रयत्न करत असतात. Times 9 marathi, Akluj.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.